आईच्या नावावर शिवीगाळ करणाऱ्या विरोधात कठोर कारवाई आणि कठोर कायदा असणे आवश्यक असून अश्लील चित्रपट, वेब सिरीज यावर सुद्धा शिवीगाळवर बंदी घाला, अशी मागणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून प्राध्यापक डॉक्टर अंबादास मोहिते यांनी व्यक्त केली आहे. जे कलाकार अशा भाषेचा उच्चार करीत असेल त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणे गरजेचे आहे. एकीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढली असताना सुद्धा 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे, तर maharashtra शासनाने या संदर्भात विशेष कठोर कायदा करून महिलांना सन्मान करण्यात यावा. आई बहिणीवर शिव्यामुळे अनेक गंभीर वाद घडल्याच्या घटना घडल्या. अशा शिव्या देणाऱ्या विरोधात कठोर कारवाई आणि कायदे करण्याचे मत यावेळी प्राध्यापक डॉक्टर अंबादास मोहिते यांनी स्पष्ट केले. पत्रकार परिषदेला समाजसेवी रजिया सुलतानसह प्राध्यापक खळसे आणि अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी प्राध्यापक अंबादास मोहिते, शिव्यामुक्त समाज अभियान समिती amravati तर्फे आम्ही maharashtra शासनाला आव्हान करतो आहोत की आया बहिणींचा अवमान करणाऱ्या, स्त्रीत्वाचा अपमान करणाऱ्या ज्या काही अश्लाघ्य आणि अश्लील शिव्या आहे त्याच्यावर बंदी आणण्यात यावी. असं आहे की भारतीय संविधानाच्या तरतुदी, आपली भारतीय संस्कृती या सगळ्या गोष्टींचा आणि लिंगाधारित समभाव या गोष्टींचा विचार करता कुठेही स्त्रीला उणेपणा आणणाऱ्या अशा शिव्या, प्रथा, पद्धती याचं उच्चाटन होणं गरजेचं आहे. तर amravati मधील या शिव्यामुक्त समाज अभियान समितीतर्फे आम्ही हे मोहीम सुरू करतो आहोत. शासनाला आव्हान आहे की 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे. आपण लाडक्या बहीण योजना वगैरे सुरू केलेल्या आहेत, मातृत्व वंदनही योजना आहे. एकीकडे आम्ही मातृत्व दिन साजरा करतो, रक्षाबंधन, भाऊबीज साजरे करतो आणि दुसरीकडे मात्र स्त्रियांच्या जननेंद्रियांचा वापर असलेल्या शब्दांचा वापर करून नुसत्या स्त्रियांचाच उपमर्द करतो असं नाही, तर नैतिक आणि सामाजिक मूल्यांना देखील हरताळ फासतो आहोत. ही बाब भारताच्या सामाजिक एकोप्याकरता, शांततेकरता, संस्कृतीकरता अत्यंत घातक आहे. आपला भारत हा एक विविधतेने नटलेला असा समृद्ध देश आहे आणि या देशामध्ये स्त्रीला आदर करण्याचंच मूल्य सर्व समाजात सांगितलं जातं, पण आज सर्व समाजामध्ये स्त्रियावाचक या नारी देशमूलक शिव्या दिल्या जातात. OTT प्लॅटफॉर्मवरच्या वेबसिरीज, चित्रपट याच्यावरची तर स्थिती फारच भयानक आहे. तर अशा या वेबसिरीजवर, चित्रपटांवरही बंदी आणण्यात यावी आणि एक सर्वसमावेशक असा विशेष कायदा शासनाने त्वरित आणला गेला पाहिजे. तर या रक्षाबंधनाच्या ह्यानी महिलांच्या सन्मानाकरता आपल्या राज्यातील तमाम लाडक्या माता भगिनींना शासनाने ही रक्षाबंधनाची भेट द्यावी असं आम्ही आवाहन करतो.
आता वळूया पुढील बातमीकडे.